नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुखदेव शर्मा, हरियाणा पेहोवा येथे राहतो. पाच वर्षापूर्वी मी माझ्या मुलांना स्कूटी चालवायला शिकवत होतो तेव्हा मी पडलो व माझ्या हाताला खूप मार बसला. तेव्हापासून मी तो सरळ करू शकत नव्हतो किंवा वर उचलू शकत नव्हतो. वेगवेगळे उपचार केले, फिजिओथेरपिस्टचा सल्ला घेतला, पण दीड वर्ष ही वेदना होत होती. दोन हजार वीसमध्ये आम्ही नेमममध्ये धर्मसंस्थापक कोर्स केला. एका प्रक्रियेत आम्हाला शवासनात झोपायला सांगितले होते तेव्हा माझ्या ईश्वरानी माझा हात धरला होता. त्याला ते ताणत होते, झटका देत होते व कटकट आवाज येत होता. थोड्या वेळाने मी उठलो तेव्हा वेदना नव्हती. मला माझा हात सहजतेने वर उचलता येत होता आणि आश्चर्य म्हणजे माझा हात सरळ झाला होता. मला माझ्या वेदनेतून मुक्ती दिल्याबद्दल, माझ्या तब्येतीच्या या दीर्घकालीन समस्येचे निराकरण केल्याबद्दल मी श्री परमज्योतींचा खूप आभारी आहे. माझ्यासोबत सदैव असण्यासाठी खूप धन्यवाद माझे प्रियतम ईश्वर. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय.